आता लेखी माध्यम असो नाहीतर चॅनल्स असो, बऱ्याच ठिकाणी एक प्रकारची अस्थिरता ही पत्रकारांच्या जीवनामध्ये राहते. कारण आजकालची जी चॅनल्स आहेत त्यांचे मालक वेगळा विचार करतात, संपादक वेगळा विचार करतात. मालकांना रेव्हेन्यू पाहिजे असतो, त्याच्यासाठी टी आर पी वाढवायचा असतो आणि त्याच्या माध्यमातून मग बऱ्याच ठिकाणावरून वेगळ्या वेगळ्या विनंत्या आपल्यापर्यंत त्या ठिकाणी येत असतात. मी या निमित्तानं सांगतो की आता ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जे अदरवाईज घेऊ नका, पण माझ्या मनामध्ये जे वाटलं ते मी या ठिकाणी बोलतो की समजा आता अगदी कुठलंही चॅनेल जरी लावलं तरी त्या चॅनेलवर एखादी बातमी किती वेळ चालवायची आणि बघणाऱ्यांनी ती किती वेळ बघायची. आता हे मस्साजोगचं जे प्रकरण झालं ते चुकीचं आहे, त्याचं समर्थन कोणी करणार नाही, त्याचा निषेधच आपण सगळेजण करू. पण तुम्हाला एंडपर्यंत पोहोचण्यासाठी बातमी चालवावीच लागेल, पण जवळपास तीन आठवडे महिनाभर तो विषय वेगळ्या वेगळ्या वृत्तवाहिन्यांच्यावर चालला आणि त्यामुळं मग जे लोक बातम्या बघतात त्यांच्यापुरताच हा मर्यादित प्रश्न आहे. जे लोक बातम्या बघत नाही, दुसरं काही एंटरटेनमेंटची साधनं किंवा एंटरटेनमेंटचे कार्यक्रम बघतात ना, त्याच्यामध्ये जास्त स्वारस्य असतं.